तर हाय सगळ्यांना भावंड बहिणो, काय चाललंय? झालंय का नाही चहा पाणी? हा चला तसं. तर आज 7 ते 8 दिवसाच्या नंतर व्हिडिओ टाकत आहे. तुम्हाला तर माहिती आहे काय व्हिडिओ टाकणं झालेलं नाही आहे माझ्यावाला. तुम्ही माझा संगीत आहे, तुम्ही पुढे चालत, आवाज तर यायला लागला इकडं. तर हो, आवाज यायला इकडं. बघू शकताय कुठं बसलो होतो आपण, हे बघा STमध्ये आहे का. तर अशी फुल एवढी गच्च गच्च भरलेली ST, तुम्हाला काय सांगू, एवढी गच्च भरलेली. आणि तितक्यात तुम्हाला तर माहिती आहे माझा प्रॉब्लेम काय आहे. आता हातामध्ये पण घेऊन बसले आहे की नाही. अशी गोष्ट झाली भावांनो बहिणो. खूप बेकार काम असतं हे उलटीचं. काही लोक असं करतात, ई शी असे करतात काही लोक. आणि उलटीचं नाव म्हणलं की असं करतात की बाप बाप बाप, जसं काय त्याला कधी झालंच नाही कधी काय, आहे की नाही. असं नसतंय ते, नैसर्गिक असतंय होय. पण चला काही लोक नाहीत घेत समजून. चला काय बात नाही भावांनो बहिणो. आपण आपल्या जे समजा म्हणजे मला कधी जर समजा औरंगाबादला जायचं असलं, कोण्या गावाला जायचं असलं, तर मी तर शक्यता STमध्ये गेलेच नाही आहे, आपली गाडी करून जात असते. पण असं झालं की काय आता समजा चालली तंगी थोडी, तर पैसे पण नव्हते, मग चला STमध्ये जाऊ. तर हा प्रवास कुठंतरी म्हणजे असं हे वाटायला आहे की बघा आपल्या स्वतःच्या गाडीमध्ये आणि STमध्ये जाण्यामध्ये किती म्हणजे किती हे वाटतं आहे की नाही बरं. आज खूप मिस करते गाडीला. आपली गाडी विकली गेली हे तुम्हाला पण माहिती आहे भावना बहिणो. गाडी विकली म्हणून आज मी ह्या STत चालले, नाही तर मी तुम्हाला तर माहिती आहे मी STत जात नसते. मी कधी प्रवास पण नाही करत STमध्ये. तर आज खूप मिस करते गाडीला की बुवा आपली हक्काची गाडी, आपली स्वतःची गाडी विकली आणि मला आज हा प्रवास करावा लागायला, असा STमध्ये प्रवास करावा लागायला मला. अशी गोष्ट आहे भावना बहिणो. तर तुम्हाला काय वाटतंय नक्कीच सांगा मला. आणि दाजी इकडून बसले तर मी इकडून बसले, मी हातामध्ये पन्नी घेऊन बसले कारण की मला उलट्या व्हायला लागल्या. तर दाजी काय बोलताय?
पाहिलं की फरक राहतो स्वतःच्या गाडीमध्ये आणि दुसऱ्या गाडीमध्ये बसल्यावर.
नाही तर तुमच्यामुळे गेली ना माझी गाडी, मग मायामुळं काय केलं मी?
माझ्यामुळे नाही गेली, त्यामुळे.
मी काय केलं? बघा भावना बहिणो, गाडी यांच्यामुळे गेली, माझ्यावर नाव घालते. तर आज कुठेतरी खूप मिस करते गाडीला माझ्यावाल्या की माझ्या गाडीमध्ये मी मस्तपैकी अशी ऐश, एकदम अशी ऐश के साथ जात होते असं वाटायचं ना. आज बघा बघा आज
ST महामंडळ लाल परी लाल.
धक्के खात चालले मी, धक्के खात आज. चला काय बात नाही, हरके बात जीत होत असते. मावशी तुम्ही काय बोलणार काय?
नाही बाई, आता काय बोलू,
नाही बाई, मावशी म्हणत नाही बाई, मी नाही बोलत मध्ये.
काय बोलू बाई आता?
दाखवू का तुम्हाला का ना?
कोण आहे?
व्हिडिओ आहे आमच्यावाला, मी व्हिडिओ बनवते ना यूट्यूबवर याच्यावर, तर त्याच्यामुळे म्हणलं तुम्हाला दाखवू का. तुम्ही पण बघता ना तुमचा व्हिडिओ, बघू शकताय. मावशीच बरं का या मावशी आळंदीला चालल्या. तर मावशी स्वभाव खूप छान आहे. आणि मावशी म्हणतात कोण आहे कोण आहे, मी म्हणलं यूट्यूबचा व्हिडिओ आहे.
आणि हो, मी व्हिडिओ कम काढायला माहिती आहे का तुम्हाला एक गोष्ट सांगते, कारण की मला खूप मळमळ होते, मला उलटी व्हायली आणि त्याच्यामुळं मी चला मग ध्यान भटकायसाठी मी हा व्हिडिओ काढायला आले भावांनो बहिणो. आणि काय सांगू आता तुम्हाला, इकडे दाजी मस्तपैकी भंग आहे आपलं ढोसून.
बस काय म्हणजे तरी.
दाजीला कवडीचा पण फरक नाही पडत की आपली बायको कुठं होती आणि काय आली. भावांनो बहिणो, आज एवढं दुःख वाटायले, खरी गोष्ट सांगायची तुम्हाला, एवढं दुःख वाटायले मला. आणि कुठंतरी असं मनाला माझ्या लागून गेलं की अरे यार खरंच यार आपली गाडी तर गाडी असते, आज धक्के खायला लागले. बोला काय तर.
अरे ही काय पुन्हा आपण दुसरी गाडी घेऊ ना, आज थोडी की नाही घेणार म्हणून. हं?
एखादी क्वार्टर आणलो.
आता म्हणले म्हणले बरं का, याच्यानंतर ना तुला एसटीतून बाहेर फेकून दे बरं.
मला आई शपथ.
मग हा त्या खिडकीतून बाहेर फेकून देऊन तुला बरं का.
बघा
बस काही नाही माणसं या काही क्वार्टर आणल्यावर याच्यावरून त्याच्यावरून काही बघायचं नाही काही. तुला वाटतं काय आता किती गाड्या आली? हम्म? जरा बॉलची पद्धत पाहिजे, समजलं का?
तुम्हाला किती पद्धत आहे हो, पडायला लागला
पडलं का आता गाडी धक्का मारले तर पडत नाही का बरं, सांग बरं. हा पडलं की
हालायला लागला, डागा डागा हालायला लागला, अरे डागा डागा हालायला लागला की. ए, सोड. अरे माझ्या
लोक बी असे म्हणतात एसटी आमच्या बापाच्या घरी नाही यायचं ना मग.
दाजीला म्हणलंय मला खिडकी पसरला सीट द्या प्लीज, दाजी मला खिडकी पसरला सीट द्या.
त्या माणसांमध्ये बरी बसून घेऊन.
तरी दाजी मला खिडकी पसरला सीट देत नाही. तर आम्ही याला त्याला माझ्या घरात भावनं बनवून तरी पण लोक आम्हाला खिडकी पसरला सीट द्यायला. आणि मी काय करू, मला उलटी यायला लागली. आणि लोक असं करत सांगा मी काय करू.